मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये मासाळवाडी येथील विक्रम शेंडगे आणि विरकरवाडी येथील अक्षदा विरकर यांचा अहिंसा पतसंस्था म्हसवड यांच्या वतीनं एबीपी माझाचे प्रतिनिधी आणि म्हसवडचे सुपुत्र श्री मंदार गोंजारी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मंदार गोंजारी बोलताना म्हणाले की, मी आल्यापासून बघत होतो, यश जरी आपण संपादित केलं असलं तरी आनंद मात्र पालकांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता आणि ज्यांच्यामुळे आपण यश संपादित केलं त्या आपल्या भागातील लोकांचे चेहरे डोळ्यापुढे ठेवून प्रशासनात काम करावे असे ते म्हणाले. यावेळी अहिंसा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी, माजी नगराध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ, नारायण मासाळ, विजय बनकर, भानुदास मासाळ, नवनाथ मासाळ, डॉक्टर सतीश मासाळ, कृष्णराज शेंडगे, सुखदेव मासाळ, पांडुरंग नरुटे, बिरुदेव नरुटे, नामदेव मासाळ, शशिकांत ढोले, महावीर विरकर, ज्ञानदेव मासाळ, अक्षदाचे आईवडील महावीर होरा आदी मान्यवर उपस्थित होते. नितेश दोशी बोलताना म्हणाले की, विक्रम आणि अक्षदा यांनी जे यश संपादित केले त्यांचं कौतुक तर आहेच, पण त्यांनी ज्या परिस्थितीमध्ये हे यश मिळवले ते मात्र वाखाणण्याजोगं आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणाल तर विक्रम दिव्यांग असून त्याचे आईवडील मेंढपाळ आहेत. पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुद्धा त्याची निवड झाली होती. आर्थिक पाठबळ नसल्यानं त्याला मैदानी खेळ सोडून त्यानं राज्यसेवेचा अभ्यास करून हे अभूतपूर्व यश संपादन केलंय. दुसरीकडे अक्षदाच्या घरची परिस्थिती सुद्धा हालाखीचीच आहे. त्यामुळे राज्यसेवेची तयारी किंवा स्टडी सर्कल वगैरे न जाता घरूनच अभ्यास करून यश संपादित केलंय. या सत्कार प्रसंगी संस्थेचे संचालक ॲडव्होकेट भागवत, डॉक्टर मासाळ आणि महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे संचालक आणि आदर्श शिक्षक लुणेश विरकर, सत्कारमूर्ती विक्रम शेंडगे आणि अक्षदा विरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन वाडेकर यांनी केले तर हरिदास मासाळ यांनी आभार मानले. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन वाडेकर, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.